विट्यात 400 एकर माळरानाला भीषण आग, आगीचे तांडव. विटा शहरातील विटा मायणी रोडवरील जलतरण तलाव परिसरात व माळी वस्ती, गायकवाड वस्ती, शितोळे वस्ती तसेच क्रीडा संकुल भाग, गार्डी हद्द, छत्रपती शिवाजीनगर या संपूर्ण माळरान परिसरात भर दुपारी 2 वाजेच्या सुमारास अचानक छत्रपती शिवाजीनगर नेवरी रोड व मायणी रोड गार्डी हद्द परिसरात अचानक भीषण आग लागल्यानं अक्षरशः परिसरातील रहिवासी कुटुंब आगीचा तांडव पाहिल्यानंतर घराबाहेर आपल्या कुटुंबासह पडले, कारण चारी बाजूनं आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. कुणीकडे कसं जाऊ हा मोठा प्रसंग त्या ठिकाणी रहिवाशांना आला. अचानक वारं सुटल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. तातडीनं अग्निशामक दल या जवानांना या संदर्भात माहिती दिल्यानंतर तातडीनं घटनास्थळी विटा नगरपालिका अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. मात्र आग एवढी मोठी व भयंकर होती की अग्निशामक दलाच्या जवानांना सुद्धा आग आटोक्यात आणणं त्यांच्यासमोर एक मोठं आवाहन होतं. त्या परिसरातील शेतासाठी केलेल्या पाईपलाईन, आंब्याची बाग व अन्य बागा, जनावरांसाठी रचलेला कडबा व अन्य साहित्य, त्याचप्रमाणे काही नारळाची झाडे व इतर झाडे या आगीत पूर्णपणे जळून खाक झाली. जवळपास 2 ते 3 तास आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न विटा नगरपालिका अग्निशामक दलाचे जवान करत होते. नेमकी आग कशी लागली या संदर्भात माहिती मिळू शकलेली नाही. मात्र जवळपास 300 ते 400 एकर परिसरात या आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीमुळं शेती साहित्य, पाईपलाईन, आंब्याची झाडं, काही बागा त्या परिसरातल्या जळून खाक झाल्या. नागरिकांनी आजूबाजूच्या पाण्याच्या टाकीतून जेवढा प्रयत्न करून आग विझवता येईल तेवढा प्रयत्न केला. त्यात मंगळवार असल्यानं विटा शहरात वीज पुरवठा काही कामानिमित्त खंडित झाला असल्याची माहिती मिळाली. त्या परिसरात वीज नसल्यामुळं काही बोरिंग बंद होत्या. नागरिकांच्या व होमगार्ड यांच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्याचं उशिरा प्रयत्न सुरू होते.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.